आपल्याला मनोगत ऐकायचंय. या ठिकाणी एक पत्रकार आले आणि ज्यांनी आपल्याला रायनगर या ठिकाणी, हे बघा शहरामध्ये आज असं झालंय नाना, शहरामध्ये त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एक तांदळा एवढी जागा कोणी कोणाला घेऊ देत नाही, असं चालतंय, वाद विवाद होत आहे. मात्र या ठिकाणी दादा ते समोर या, मला तुम्हाला दाखवायचंय, नानासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ. रायनगर येथील नगरसेवक आदरणीय सन्माननीय मोहन नाना साळवे दादा नगरसेवक, दादांनी आपल्याला आपल्या समाजासाठी आपल्या विश्वकर्मा देवाच्या मंदिरासाठी नऊशे स्क्वेअर फूट जागा आपल्याला दिली फ्रीमध्ये, फुकट, मोफत. सगळ्याच आपल्या टीमला मी विनंती करतो, सगळे कार्यकारी टीम, नाव घ्यायला वेळ नाही, पोपळगडची तुम्ही आहात. या नानाचं या ठिकाणी दुर्गादास वैद्य यांना विनंती करतो की आपण आदरणीय मोहनजी नाना साळवे दादा यांच्या ठिकाणी आपण स्वागत करायचं आहे. बोलो विश्वकर्मा भगवान की, विश्वकर्मा भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद तुम्हाला सर्वांना.
आम्हाला एक बाईक घ्या.
करतो. रेणुकादाजी आलेत का जवणे दादा?
माझं नाव मोहनलाल कोडबा साळवे, माझी मिसेस नगरसेवक आहे.
तुंबेफळ येथील रेणुकादाजी जवणे भाऊ.
मी त्यांचं काम करतो आणि माझा माझ्या वार्डात
थांबा थांबा एक मिनिट. हा पाहिलं.
माझं नाव मोहनलाल कोडबा साळवे, राणा मुकुंदवाडे, संभाजीनगर. याचा याचा अर्थ असा का माझ्या वार्डाचे याच्या समाजाची जागा नव्हती. प्रत्येक समाजाला मी विहाराला असो, गणपती मंदिरला असो, शहराला असो, सगळ्याला जागा दिली थोडं थोड्या. म्हणजे माझ्या वडिलांना सांगितलंच होतं, काही करा, थोडं दान करीत राहा म्हणे, आपल्याकडे आहे, आपण थोडं दान द्यायलाच पाहिजे.
हां, बरं.
माझ्या वडिलांनी एवढं एवढं सांगितलं होतं, प्रत्येक समाजाला द्यायला पाहिजे. मी एसी समाजाचा आहे, बौद्ध धर्मातून आलेलो आहे, पण मी सगळ्या विहाराला सुद्धा दिली आहे, गणपती मंदिरला दिलेली आहे, शिवाजी महाराज दिली, श्री सुकर्मा मंदिरला बी दिली आहे. माझ्या भावनात मी मंदिराचं काम बरंचसे केले, विहार सुद्धा मी चार पाच बांधले, मुकुंदवाडी गावातलं विहार सुद्धा मी बांधलेलं आहे. असं माझा मला सुख भेटतं एवढंच काही नाही. आणि आपण प्रत्येकाचा माझा समाज माझ्या पाठीमागं आहे, पुरा वाढ बी एशी असला सुद्धा बी ओपन सुद्धा समाज माझ्या मागं आहे. का तर मी सगळ्यांचे कामं करतो, एवढंच बोलतो.
आपण सामाजिक कार्यामध्ये किती वर्षापासून?
मी आता बरेचसे वर्ष आमच्या वडिलापासून आहे मी लई, पण पहिले मी ड्रायव्हरी केली पंधरा वर्षे.
तुम्ही तुम्ही सर्वात अगोदर इंदिरा गांधीला तिथं आणलेलं होता ना तुमच्या मुकुंदवाडीमध्ये?
हा हा
सांगा, तो अनुभव सांगा.
मी सगळ्यात पहिले विलासरावला मी माझ्या पुत्राचे उठ घातला आणलं होतं दोन हजार चारच्या टायमाला.
हां, हो हो.
विला ज्या कोर्टाचं उद्घाटन होतं त्याला विलासरावच्या हातानं माझ्या गावातलं मंदिर व्यवहाराचं उद्घाटन, पुतळ्याचं उद्घाटन केलं होतं.
हा.
कोणी लोक म्हणले नव्हते, मी तेव्हा लहान होतो, काही राजकारणात नव्हतो, काही नव्हतं, पण मला एक हाऊस होती, एक ओढ होती.
हा.
माझं एक धर एक वर्ष पुतळा झाकून ठेवला होता मी. मी करेन तर मुख्यमंत्र्याच्या हातानं उद्घाटन करेन.
हा.
मला कमल फारुखीनं मला सहकार्य केलं. कमल फारुखी माझ्या संघ आले आणि विलासरावचं उद्घाटन होतं प्रवेश स्क्वॉडाचं, त्या रोजी माझ्या पुतळ्याचं उद्घाटन झालं. गावातले लोक मला येड्यात काढत होते, नाही नाही विलासराव मुख्यमंत्री काय काय तिकडं नाही, पहिलीच वेळ होती औरंगाबादला यायची.
हा.
तरी मी म्हणलं नाही येणार, नाही नाही म्हणे येणार नाही.
बरं.
जेव्हा मग ते सगळं बंदोबस्त लागला तेव्हा गावात लोकांना विश्वास आला, नाही अरे येणार आहे आता. मी रातोरात बऱ्याचशा कमानी ओरडल्या, त्या बऱ्याचशा अडचणी आल्या मला गावातल्या लोकांना, बऱ्याचशा लोकांना मला केलं. पत्रकार लोक आले ते, पण पत्रकार लोकांना काही भूलताप देऊन पाठीमागं वापस केलं. बऱ्याचशा अडचणी आल्या, पण मी ते सहकार्य केलं. सगळं मला विलासरावनं सहकार्य दिलं. मी त्या विलासराव गावात आले होते.
आजच्या या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये थोडी माहिती.
काही नाही, कार्यक्रमात समाधान येणं मला सन्मान दिला, मला माझा अधिकार होता जे मी याला इलेक्शनच्या अगोदरच दिलं होतं, नोंदणी करून दानपत्र देऊन टाकलं होतं. पण त्याने आता मला स बोलिलं आणि मला सहकार्य, एवढंच मंदिर आहे, मंदिर बांधलं पाहिजे एक वर्षात, एवढंच माझी भावना आहे बस.
ठीक आहे.
त्यांनी जे मंदिराचं कार्य पुढे नेऊ अशी आमची सर्व समाज बांधवांतर्फे मी लक्ष्मीकांत हरेल सगळ्यांची सगळ्यांना बांधवांना विनंती करतो की त्यांच्या स- याच्यामध्ये आम्ही हे कार्य पूर्ण करू.
हा. हा.
सर्व ताकद जशी नानाने आम्हाला मदत केली, आमच्या पाठीशी उभा राहिले खंबीरपणे.
हा.
अनुराधाताई आल्या होत्या, त्या सुद्धा त्यांना सुद्धा त्या मंदिराच्या ठिकाणी ते घेऊन आले.
हो, आता परवा आले होते.
हा, आणि त्यामुळं काय झालं की नाना आणि आम्ही आत एकच आहेत.
हा.
त्यांच्या प्रत्येक कामाशी आम्ही पाठी पाठीशी गंभीरपणे उभं राहू, नानाला मदत करू आम्ही.
झालं का वाघदादा?
नाना पुढचे नगरसेवक आहेतच. माझं नाव संदीपान थोरात,
जय विश्वकर्मा.
चल.
विश्वकर्मा जयंतीचा कार्याध्यक्ष आहे म्हणून.
चल.
अध्यक्ष
विश्वकर्मा जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
थोडं जोरात बोला.
हा, जोरात बोल.
मी अमोल तांबे या जयंती दोन हजार पंचवीस जयंतीचा अध्यक्ष या नात्याने सर्व समाज बांधवांना विश्वकर्मा जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम आमचा दरवर्षी असतो. आम्हाला समाज उपयोगी काय करता येईल, दरवर्षी आम्ही काही ना काही नवीन वर्षी आम्ही काही ना काही करत राहतो. याही वर्षी काहीतरी आम्ही नवीन करण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न तुमच्या समोर आहे, एवढा आहे.
आज काय काय कार्यक्रम राबवले आपण?
सगळ्यात सुरुवातीपासून आम्ही शोभायात्रा होती. शोभायात्रेनंतर आम्ही इथे पूजन केलं, मूर्तीला अभिषेक केला. सप्तनाथाचं आम्ही पाणी आणलं होतं, सप्तनाथाचं पाणी आणून अभिषेक केला. त्याच्यानंतर हा कार्यक्रम आपल्या समोर आहे. त्याच्यानंतर आरती झाली. आता महाप्रसादाचा कार्यक्रम होईल.
आजच्या कार्यक्रमावर कोण कोण उपस्थित होते? प्रमुख अतिथी?
आजच्या कार्यक्रमाला आता सध्या मोहन नाना साळवे, नगरसेवक बालाजी मुंडे, आमचे अशोक दामले शहराचे उपाध्यक्ष, नंदकुमार घोडेले साहेब सकाळी येऊन गेले. आता चंद्रकांत खैरे साहेब येत आहे असा निरोप मिळाला आहे. बाकीचे आमचे जे सुतार समाजाचे लोक होते ते पण येऊन गेले. त्याच्यानंतर अरुण भालेकर त्यांचं नाव होतं.
हा
अजून भरपूर जण काही येऊन गेले.
साहेब,
चल.
हो, अतुलजी सावे साहेब यांच्या शुभेच्छा आम्हाला मिळाल्यात. त्यांचा फोन आला होता.
चल.
ते इथं नाही.